जागवार पण आज समर सोशल फाउंडेशन मध्ये दोन जागवार आलेले आहेत. आता दुसरी कोणाची, हा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती मला प्रश्नचिन्ह दिसले की दुसरी गाडी किसकी है जागवार. तर ही गाडी अशा व्यक्तीची आहे ज्या व्यक्तीला गाडी चालवता येत नव्हती. ये गाड़ी इस व्यक्ति की है जिसको गाड़ी चलाना ही नहीं आता था. जब गाड़ी चलाने की कोशिश की तो स्टार्टिंग में बीट गाड़ी लेके आए और बीट गाड़ी में जब हम दोनों जा रहे थे तो उन्होंने बोला था कि साहब मुझे गाड़ी आती है, मैंने सीखा है यूट्यूब पे देख के. और मुझे बोले कि साहब गाड़ी में कॉन्फिडेंस के साथ चला सकता हूँ. और कृष्णाइन में हमारा ट्रेनिंग था, कृष्णाइन में ट्रेनिंग छूटने के बाद वो बोले सुहास साहब गाड़ी में मेरे पास दो, मैं गाड़ी चलाऊंगा. तो मैंने दी, मुझे लगा कि सीखे होंगे, बोलते हैं सीखे हैं, सीखे होंगे, तो मैंने गाड़ी दी. गाड़ी देने के बाद कृष्णाइन से हम सिग्नल पे कैसे तो आए और वहां पे रोड क्रॉस करने के यानी दूसरी तरफ से एक इंसान और एक लेडीज आ रही थी और टू व्हीलर लेके आने के बाद इनको ये नहीं पता चला कि ब्रेक मराठीत
मराठीत बोला, मराठी. मराठीत बोला. मराठी येत होतं, मराठीत बोला.
तर ज्यावेळी त्यांनी गाडी घेतली, गाडी घेतल्यानंतर कृष्णाईपासून आम्ही सिग्नल परत आलो आणि सिग्नल परत आल्यानंतर क्रॉस साईडने एक जोडपं येत होतं, एक महिला आणि त्यांचे मिस्टर होते, दोन्ही गाडीवरती होते. गाडी ज्यावेळी आली, आल्यानंतर मी त्यांना सांगतोय ब्रेक दाबा, पण ह्यांचा पाय रेसवरती होता. मी परत सांगतोय की ब्रेक दाबा, पण ह्यांचा पाय परत कशावरती होता? रेसवरती होता. त्या जोडप्याला वाटलं आता आमची काही धडगत नाही, त्यांचं काय पडायचं ते पडलं असेल त्या सिच्युएशन मध्ये. आणि शेवटी कसा बसा त्यांनी ब्रेक मारला. मारल्यानंतर म्हणलं तुम्ही पहिले इथून उतरा, कारण की असं जर गाडी तुम्ही चालवत राहिला तर आम्हाला वाटत नाही आपण कागलपर्यंत जाईल. मग गाडी त्यांना उतरवलं, उतरवल्यानंतर मी गाडी घेतली, आम्ही कागलपर्यंत पोहोचलो. त्याच्यानंतर मी अजिबात ज्यावेळी मी ड्रायव्हिंग करायचो त्यावेळी अजिबात त्यांच्या हातात अजूनपर्यंत मी स्टेअरिंग दिलं नाही. आणि आम्हाला त्यांच्यावरती एवढा कॉन्फिडन्स आहे, साहेब जरी गाडीत असले तर साहेब त्यांना म्हणतात तुम्ही इकडे बसा, आम्ही गाडी चालवतो. अशी सिच्युएशन मध्ये संस्थेमध्ये आलेली गाडी चालवता येणारा न माणूस आज जागवार गाडी त्या व्यक्तीने घेतलेली आहे. त्यांच्या आयुष्यातली ही मला वाटते चौथी गाडी आहे. पहिली गाडी 2 वर्षामध्ये चौथी गाडी.
2 वर्षामध्ये ही चौथी गाडी घेतली.
पहिली गाडी
2 साल में ये चौथा कार है. पहला बीट कार लिया उन्होंने.
पहिली गाडी त्यांनी घेतली होती शौर्य स्विफ्ट, त्यानंतर दुसरी गाडी आली त्यांची शोरूम गाडी ग्रँड विटारा, त्याच्यानंतर तिसरी आली फॉर्च्युनर.
ग्रँड विटारा,
आणि आज समर सोशल फाउंडेशन मध्ये हॉटेल सयाजीमध्ये आपण त्यांची जागवार एक्सप्रेस गाडी खाली पुजणार आहे आणि त्यांचं नाव आहे असलम शेख साहेब, संस्थेचे संचालक.
जोरदार टाळ्या एकदा साहेबांसाठी.
जोरदार टाळ्या. तर त्यांचा एक सत्कार करूया आपण.
एक मिनिट दादा, ये मग.
उठ उठ, उठ, उठ.
Yes, look here. Okay, done.